अमेरिकेत चिया या पिकांची लागवड ही मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते एकरी आठ क्विंटल त्याला अठरा हजारांपासून ते चोवीस तेवीस हजारांपर्यंत असा भाव बाजारपेठमध्ये मिळत असतो विशेष म्हणजे याला वन्य प्राण्यांपासून काहीही धोका होत नाही अमेरिकेतील चिया या पिकाची लागवड आता हिंगोलीमध्ये केली जात आहे आयुर्वेदिक म्हणून चिया या पिकाचा उपयोग वजन कमी करण्यासाठी तसेच दुधापेक्षा जास्त प्रथिने असल्याने यांचा उपयोग केला जात आहे दहा किलो खतामध्ये मिसळून गव्हाच्या पेरणी वेळी चिया या पिकाची पेरणी ही केली जात असते आता हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील चिया हे पीक बहरले आहेत दत्ता लक्ष्मण खिल्लारी गोरेगाव हे आमच्याकडं दहा एकर जमीन आहे त्याच्यात वेगळे वेगळे पीक आहेत आमचे आता सोयाबीन मधून काही उर आहे ना मग चला म्हणलं आम्ही हे चिया पेराव तर चिया एकरभर पेरला तर हे दोन किलो पेरायचा तर पेरायचा कसा तर हा दहा किलो खत पेरायचं त्याच्यात कालवायचं दहा किलो खतात जवळपास दोन किलो बियाणं हे कालवायचं आणि टॅक्टरामार्फत पेरायचं जसं आपण गहू पेरतो या प्रकारे पेरायचं तर तो जसं नंतर मग दोन फवारण्या मारायच्या जवळपास चार पाच पाणी द्यायचे असा पेरत राहायचा नंतर मग त्याला चार फवारण्या करायच्या मांग पुढे समजा एक पंधरा दिवसाच्या आठ दिसाच्या फरकान जसं वातावरण बदललं असं पेरायचं त्याच्यानंतर याले जवळपास तीन चार उत्पादन उत्पादन चार जा आपले आपले ते चार क्विंटल माल होईल म्हणतात उत्पादन होईल उत्पादन झाल्याच्या नंतर आपण हे चार क्विंटल झाल्याच्या बाद ते लोक येतील आपल्याला न्यायले आपल्या घरी आणि ते नेतील तर हे अठरा हजार रुपये भाव याला हमी भाव आहे